नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण माहिती विश्लेषणाच्या दृष्टिकोनातून सांकेतीकरण कसं महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा तुम्हाला संशोधनाच्या दृष्टिकोनातून आलेली जी काही माहिती आहे त्या माहितीवर प्रक्रियाकरण करण्यापूर्वी आपल्याला ह्या काही बाबी लक्षात ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. आजच्या भागात आपण माहितीचं वर्गीकरण का करायचं आहे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आता संकलित केलेली माहिती जी आहे किंवा तथ्य किंवा डेटा आपण असं म्हणत असतो, आता ह्या संकल्पना तुमच्या लक्षात यायला लागलेल्या आहेत. तर या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर तुम्हाला प्राप्त असलेला जो काही डेटा आहे तो संख्यात्मक किंवा गुणात्मक स्वरूपात असतो, म्हणजे शब्दांच्या स्वरूपात असेल किंवा संख्यांच्या स्वरूपात असेल, तर त्या माहितीचं वर्गीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून जर तुम्ही विचार केला तर मात्र इथे संख्यात्मक आणि गुणात्मक असे दोन भाग पडत असतात. म्हणजे माहितीचं विभाजन जे आहे हे दोन भागात करता येणं आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे हे करावं लागतं, कारण त्याशिवाय आपल्याला लक्षात येत नाही की नेमक्या संख्यात्मक माहिती आणि गुणात्मक माहिती त्याच्यावर विश्लेषण करण्याची प्रक्रिया जी आहे ती सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीची असते. त्याच्यामुळे तुम्हाला या गोष्टी करणं अतिशय महत्त्वाचं आहे. शिवाय जमा झालेले जे काही डेटा आहे तर तो डेटा बऱ्याच वेळेला असा विस्तृत असतो किंवा विखुरलेला असं आपण म्हणत असतो, कारण वेगवेगळी माहिती तुम्ही वेगवेगळ्या प्रश्नांवलीच्या माध्यमातून असेल किंवा मुलाखत सूचीच्या माध्यमातून असेल किंवा तुम्ही एखादी टेस्ट घेतली असेल त्याच्या माध्यमातून असेल, तर या माध्यमातून जेव्हा तुम्ही माहितीचं संकलन करत असता तर त्यावेळेला त्याचे घटक वेगवेगळे असतात. मग त्या प्रत्येक घटकाच्या अंतर्गत येणारी माहिती जी आहे त्याचा समावेश असतो. म्हणजे माहिती जी आहे ती कशी असते, विस्तृत स्वरूपात असते आणि त्यामुळे तुम्हाला माहितीचं वर्गीकरण करावं लागतं, हे अतिशय महत्त्वाचं आहे. शिवाय तुम्हाला माहितीवर प्रक्रिया करायची आहे किंवा त्या माहितीचं विश्लेषण तुम्हाला करायचं आहे तर ते करण्यासाठी आपल्याला जर हे वर्गीकरण जर केलेलं असेल तर मात्र विश्लेषण करणं हे सोयीस्कर होत असतं आणि योग्य पद्धतीने आपल्याला विश्लेषण हे करता येत असतं. शिवाय आपल्यावर आपण जी काही माहिती जमा केलेली आहे तर त्या माहितीची प्रक्रिया, मग तुम्हाला नेमकं काय काय करायचं आहे, त्याला टेस्ट कोणती वापरायची आहे किंवा त्याचं ॲनालिसिस तुम्हाला कसं करायचं आहे, त्याचे इंटरप्रिटेशन पुढे करण्यासाठी तुम्हाला कशा पद्धतीने माहितीला अर्थ लावायचा आहे, असे वेगवेगळे प्रक्रिया जी आहे ती तुम्हाला करावी लागते. आणि त्याच्यासाठी अगोदरच माहितीचं वर्गीकरण जर केलेलं असेल तर मात्र ते आपल्याला सगळं सोयीस्कर होत असतं.
जर तुम्हाला दोन किंवा दोनापेक्षा अधिक गटामध्ये जर तुलना करायची असेल तरी तुलनात्मक माहिती तुमच्यासमोर अगदी सहजगत्या एकाच दृष्टिक्षेपात जर तुम्हाला उपलब्ध व्हावी असं जर वाटत असेल तर माहितीचं वर्गीकरण करणं अतिशय महत्त्वाचं असतं. शिवाय सर्व बाबी तुम्ही एक तर माहितीचं वर्गीकरण विशिष्ट टॅब्युलर फॉर्ममध्ये करत असल्यामुळे तुम्हाला जे काही तुमची चलं मांडलेली आहेत किंवा त्याचा जे काही प्रश्न जे काही मांडलेली आहे ते प्रश्नाच्या अंतर्गत असलेले घटक जे आहे ते घटकांना आलेला जो काही प्रतिसाद आहे तो तुम्हाला असा एकाच दृष्टिक्षेपामध्ये दिसत असतो. त्यामुळे जे प्रश्नावली किंवा त्या माध्यमातून तुम्ही माहिती संकलन केलेलं असेल तर त्या माहितीचं तुम्हाला एकाच दृष्टिक्षेपात व्यवस्थित अशी माहिती तुमच्यासमोर प्राप्त होते. म्हणजे जो विखुरलेला डेटा असतो, विस्तृत जी माहिती होते तर त्याचं तुमच्या एका चार्टमध्ये व्यवस्थितशीर माहिती तुमच्यासमोर ही दिसत असते. त्यामुळे ह्या माहितीच्या वर्गीकरणामुळे या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या काय होत असतात, सोयीस्कर होत असतात. अशा रीतीने मित्रांनो, आत्ता आपण माहितीचं वर्गीकरण करणं का गरजेचं आहे, कारण शेवटी माहितीच्या वर्गीकरणामुळे अनेक फायदे आहेत. शेवटी जी आलेली एकत्रित माहिती जी असते तर त्या माहितीवर प्रक्रिया तुम्हाला करायची असते आणि ते जर सूत्रबद्ध पद्धतीने व्हावं असं जर वाटत असेल तर माहितीचं किंवा डेटा किंवा त्याला तथ्य आपण म्हणतो त्याचं वर्गीकरण अतिशय महत्त्वाचं आहे. मग आता वर्गीकरण करायचं म्हणजे नेमकं काय करायचं आहे, तर त्याचेही वेगवेगळे प्रकार आहेत, कारण शेवटी तुमचा डेटा कसा आहे त्यावर या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. म्हणून या वर्गीकरणाचे वेगवेगळे प्रकार जे आहेत ते आपण पुढील भागात बघणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.